आता आपण सध्या सांगोला तालुक्यातील कटफळ या गावामध्ये आहोत आणि येथील मतदारांच्या भावना जाणून घेणार आहोत. आता पुढच्या महिन्यात माढा मतदारसंघातून आपल्याला मतदान करायचं आहे खासदारकीच्या निवडणुकीला, काय सांगू शकता काका आपण?
काय सांगू शकतोय आता, मत करायचीच आहे ती, दुसरं काय करायचं?
पण कोणाला?
कोणाला आपल्याला जी योग्य दिसेल त्याला.
दिसेल त्याला म्हणजे रणजीत सिंह नाईक निंबाळकर उभा आहेत, अं, धैर्यशील मोहिते पाटील पण उभा राहायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि रमेश बारसकर हे पण वंचित बहुजन आघाडीकडून उभा आहेत. काय सांगू शकता?
आपल्याला काय जे कोणचं यो- योग्य वाटेल त्याला करणार आम्ही.
बाबासाहेब देशमुख स- गेले होते शरदचंद्रजी पवार साहेबांकडे, अनिकेत देशमुखांना तिकीट देतील का शरदचंद्रजी पवार असं तुम्हाला वाटतं का?
आता काय त्यांचं ते भाऊ दोघं जायचं, माझा पवार त्याला देतं का ह्याला देतं काय सांगावं आता ते.
नाही ना, अनिकेत भैयासाठी बाबासाहेब देशमुख पवार साहेबांच्या भेटीला गेलते.
बर.
काय सांगू शकता?
देतील काय झालं.
तर आता बाकी काय सांगू शकता इतर?
शीत आता काय सांगायचं आता त्यांचं ते आता अनिकेतलाच देणार म्हणल्यावर ना ते अनिकेत जाऊन भेटून आलाय हा. त्यांनाच देणार हो.
आपल्या गावात काय अडचणी आहेत का?
अडचणी आता भरपूर आहे तसे, आमच्याकडे दुष्काळ आहे, पाणी नाही प्यायला.
ह्या सगळं दुसरं
ते असल्या
पवार साहेब म्हटले होते की पाणी सोडतो ह्या- ह्याच्यामध्ये आपल्या राजेवाडीमध्ये, कटफळमध्ये, ह्या तुमच्या कटफळ.
का सोडतो म्हणलं होतं की पण ते आता सोडलंच नाही की आता लय दिवस झालं सोडतो म्हणते ते.
अहो, रोज म्हणते ते सोडतो.
आमचं गणपतराव देशमुख आमदार होतं पहिल्यापासून, फाईल सारख्या हातात होती, पाणी आणणार पाणी, माणूस तर मी मरणार नाही म्हणलं, आता त्याच्या माघारी आमचा विश्वासच तुटलाय समजा.
सगळी मंजुरी झाली बा.
आता शहाजीबापू पाटील आणि निंबाळकर साहेबांनी आठशे त्र्याऐंशी कोटी मंजूर केलेत की पाण्यासाठी.
हा केलेत की बरोबर आहे, पण ते पाणी आल्याशिवाय आम्हाला गॅरंटी नाही ना.
आपण काय सांगू शकता?
सांगा, हीच सांगते तीच आमचं देखील म्हणणं आहे, दुसरं काय अपेक्षा म्हणजे आमचं हे पहिल्यापासून जे आम्हाला ते नेमलेलं आहे हा, ही तरी आम्हाला झालं पाहिजे का नाही?
काय अपेक्षा काय सरकार? काय नेमलंय?
पाण्याचं म्हणा, हे तो गावाला काय बघितलं पाहिजे का नाही?
माढा मतदारसंघातून जो उमेदवार निवडून येतो ती फक्त पाणी आणतो म्हणतो. ह्या तुमचा जो भाग आहे, नळेवाडी असेल, आचकदानी असेल, लक्ष्मीनगर, कटफळ, चिकमहूद, हे जे काय आठ नऊ गाव आहेत त्यांना पाणी आणलं जाईल असं तुम्ही काय सांगू शकता?
होय. मग आता हीच आमचं सांगायचं मत आहे, दुसरं काय बा, आम्हाला जेवढा नेता जेवढं सगळं करेल ती त्याच्या मागं आमची तयारी आहे.
कोणता नेता?
मग नेता आता हे आम्हाला ते आमचं झालं पाहिजे.
आता प्रत्येक जण पाणी आणतोच म्हणतात ना,
असे ते म्हणते ते पाणी आणतो, कवा आणायचे ते?
पण पाणी आलंच नाही.
मेल्यावर पाजा म्हणा.
आणायचे कवा?
पाणी आणायचं.
ना त्यांना मेल्यावरच पाजा म्हणा.
हा मग तेच म्हणतोय तुला.
हा, मेल्यावर आम्हाला पाजा म्हणजे आमचं सगळं ओके.
काय सांगू शकता बोला.
बोला तुम्ही.
अहो पाणीच नाही तर कशाचं पाणी? आता प्यायला सुद्धा पाणी नाही, जवळजवळ सात महिने झालं.
आता मंजूर केलं की पाणी बापू.
कुठलं आम्ही मेल्यावर आणा, तिसऱ्या दिवशी आणा पाणी देतं.
आता किती दिवस झाले तयारी चालली?
पहिल्या दिवशी नाही ते नाही, पण तिसऱ्या दिवशी घेऊन या पाणी आम्हाला.
कोण पाणी आणलं असं वाटतं तुम्हाला?
आ, कोण सगळे असलंच आहे हो, मोकळाच पाहिजे, कोणाला पाहिजे.
मतदान कोणाला करायचं आता आपण?
आता मतदान होय, आता आमच्या हिशोबात कसं असेल तसं बघू आता.
नुसतंच पाणी आणू पाणी आणू आहे का ना, आणायचं कवा?
माढा मतदारसंघात निवडणुका चालू आहेत, आता आश्वासनं दिली जातात असं ह्यांचं मत आहे, पण पाणी काही नाही. तुम्ही काय सांगू शकताय?
नाही, ती सांगणार आहे मी तर काय सांगणार आहे दुसरं, ते सांगणार आहे.
हा, आपल्या गावात काय काम विकास केलाय का नाही?
काय कशाचा केला विकास?
हा, काय सांगू शकताय?
काय म्हणता सांग, काय सांगायचं?
पण तुम्ही पाणी म्हणताय, पण आता दुष्काळ पडलाय पुढाऱ्याने, तुम्ही तर पुढे म्हणजे समजा धरून चाला, तुम्ही जर खासदार झाला तर,
अहो, मी खासदार कशाला होतोय आणि काय
पण आता मला सांगा की धरणातच पाणी नाही तर पुढाऱ्याने आणायचं मग मग असं आहे ना, विरोध करायचा म्हणून करायचं नाही, सत्य काहीतरी असावं असं आहे.
नाही, ते बी खरं आहे. खरं नाही, खरं आहे, खरं आहे.
आपलं काय मत आहे?
बघा तुम
काय मत नाही. धनगर समाजासाठी कोणी काय केलं नाही आणि ह्याचं पुढे बी करणार नाही. धनगर समाजाकडे ही पुढारी जोपर्यंत लक्ष देत नाही तर
समाजाचं राजकारण करून देशाचा विकास होईल असं वाटतंय का तुम्हाला?
देशाचा विकास कुठल्या पुढाऱ्याने केला मग? स्वतः खुर्चीसाठी सा- सारं भाडे बांधतात हे. स्वतःचा सारात असल्यावर लगेच जनतेचं नार उभा करायचं आणि मोहर जायचं.
प्रत्येक जण समाजाचा झेंडा घेऊन पुढे येतोय असं विकास.
प्रत्येकजण कोणच नाही, ओबीसी सगळी एकच आहेत ती.
हम्म.
ह्यांनी ज- सगळं जातीवाद माजवून खुर्च्या पकडायचा धंदा केलेला आहे. दुसरं काय नाही. विकासाच कुणाला काय पडले तेव्हा? माढ्यात ना असू द्या नाही तर सांगोल्यात ना असू द्या, हे सगळं आबासाहेबांचं वारस म्हणून हे डॉक्टर बाबासाहेब येणारच आहेत की कोणी काय बी नार लावलं तर शरदचंद्रजी काय तर देशात लावणार, कोणी काय बी लावलं तर त्याचा काय हे नाही, स्थिर अवस्था आहे का कुठं?
अनिकेत भैयाला तिकीट मिळेल का?
नाही मिळणार. मिळालं तरी इथं काय सक्सेस होणार नाही. हा, बाबासाहेबांशिवाय इथं अं, गणपतराव देशमुखचा वारसा म्हणून बाबासाहेब चालू शकतात.
बोला.
नाही नाही बोला.
काय सांगू शकताय तुम्ही?
काय बोला नाही म्हणजे सांगायच नाही का काय?
माढ्यात माढ्यात आता पुढच्या महिन्यात तुम्हाला मतदान करायचं आहे, काय आपलं म्हणणं आहे?
हा, काय बोलायचं बोला.
आपलं भाजप सरकारला ते कोण देऊ शकत नाही माझ्या मनात.
का देऊ शकायचं नाही भाजप?
का देऊ? भाजप ही हुकुमशाही आहे.
हा,
इंग्रज काळात हुकुमशाही म्हणायची. म्हणजे शेतकऱ्याला काय म- ती सरकार शेतकऱ्या मापाचं नाही. आज पाच वर्ष झाले भाजपच्या वर खाली सा- सरकार आहे, तरी शेतकऱ्याचा का निर्णय घेतले त्यांनी? फक्त मोठ्याच मोठ्याच सरकार आहे, म्हणजे कंपनीवाल्याचं चांगलं तिचं आहे. भाजपवर शंभर टक्के गॅरंटी आहे. ती हुकुमशाही सरकार आहे. आपल्याकडे साठी कुठली पण बाबा शैली लढवून आपल्याकडे ओढून घेणार जनता, ह्यातलं मापाचं सरकार आहे. ह्या एवढं.
बाबासाहेब देशमुख अनिकेत भैयांना तिकीट मागण्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेबांकडे गेले होते, त्यांची भेट घेतली. तुम्हाला असं वाटतंय का सांगोला तालुक्यातून खासदार होईल आपला?
आता गेल्या पंचावन्न वर्षाचा इतिहास बघितला, मोहिते पाटील आणि बाबासाहेब आपलं गणपतराव देशमुख यांचं म्हणजे आता तुम्ही पण मीडियावाले, तुम्हाला पण माहितच आहे काय इतिहास आहे. आणि आता ह्यात जर तिकीट मिळालं तर अं, विषयच नाही.
किती मताने येईल हे सांगू शकत नाही, पण शंभर टक्के येणार. मोहिते पाटलातला असू द्या किंवा देशमुखातला असू द्या.
समजा धैर्यशील मोहिते पाटील, अनिकेत भैया देशमुख आणि रणजीत सिंह नाईक निंबाळकर आणि आता रमेश बारसकर हे वंचित बहुजन आघाडीकडून उभा आहेत, ह्यांच्यातच फाईट झाली तर तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकल?
आम्हाला ते अनिकेत देशमुखच येईल, का तर आबासाहेबांचं एवढं काम आहे आणि तुम्ही बघताय आता चालू परिस्थिती काय आहे, म्हणजे दुष्काळाचे हे किती झळा पोचलेत लोकांना, जनावरांना पाणी नाही, पिण्याला पाणी.
नाही, पाऊस पाणीच कमी झालाय ना.
अहो पण हे आता पत्र आलंच की काय काय पाणी आलेलं त्याचं मोकळं उद्घाटन झाले ते पिण्याच्या पाण्याचे, हे काय जे पावसाचं पाणी आलं तर त्याचं सुद्धा उद्घाटन झालंय. म्हणजे ह्याला काय अर्थ आहे का? मग तुम्ही नुसते आता पुरतं येऊन हे करत असाल तर त्याचा काय उपयोग नाही ना. आणि ही जनतेला ही जनतेच्या आता पुत्र दिशाभूलच झाली.
तुम्हाला अपेक्षा कोणाकडून आहे?
आता आता आम्हाला अपेक्षा फक्त बाबासाहेब देशमुखाकडूनच आहे. ती जी उमेदवार देईल तो आम्ही हलगी लावून आणणार अगदी.
आपले काय भावना आहेत?
जे महाविकास आघाडीचा जे उमेदवार फायनल होईल त्याला आम्ही सहकार्य करणार. आणि मोहिते पाटलांचं बी चालू आहे. आणि काल बाबासाहेब पवार साहेबांकडे जाऊन अनिकेत देशमुखांची उमेदवारी मागितली. जर अनिकेत देशमुखांना उमेदवारी मिळेल तर चांगलं, एकदम ओके झालं. आणि जर समजा महाविकास आघाडीच्या वतीनं जर मोहिते पाटलांना उमेदवारी मिळाली तरी ही जी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याला आम्ही सहकार्य करणार. आणि निश्चितपणाने येणाऱ्या या महा देशामध्ये एनडीए सरकार स्थापन होईल हेही मी ग्वाही देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त सीटा निवडून येतील. कारण परिस्थिती पाहतोय, मोदी साहेबांनी आपल्याला दोन हजार पंधराला पंधरा लाखाचं आमिष दाखवलं, अजूनही शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आलेलं का आपल्याला नाहीतच आलं, हे तुम्हालाही माहिती आहे, संपूर्ण देशाने बघितलंय. महागाई मोठ्या प्रमाणात वाढले, साडेचारशे रुपयाचा गॅस आज बाराशे तेराशे रुपयाला झालाय. म्हणजे ही सामान्य शेतकऱ्याच्या खिशाला
अगोदर तर गॅस अडीचशे रुपयाला भेटत होता की काँग्रेसच्या काळात पण सहाशे पर्यंत गेलता.
जरी गेला बरं, त्याच्यापेक्षाही दुप्पट महागाई वाढली आता. त्यावेळे त्यावेळेचा काळ होता त्या परिस्थितीनुसार होता, बरं महागाई दुप्पट वाढली आता चालूला.
कोणतं जरी सरकार आलं तर महागाई वाढतच आली, हे आजपर्यंतचा इतिहास आहे.
नाही तसं तसं म्हणलं तर महागाई ही काय कारणास्तव वाढते. आता पेट्रोल साठ रुपये होतं, आता एकशे पाच का दहा रुपयाला झालंय ते. मग ही महागाई वाढतच चालली ना, ही कमी करण्यात
पहिलं तर आता डिझेल सहा रुपये होतं आणि पेट्रोल सात रुपये होतं. मग काँग्रेसच्या काळात ब्याऐंशी रुपये पेट्रोल झालं आणि बहात्तर रुपये बहात्तर रुपये लिटर डिझेल झालं.
मग आपण काँग्रेसनं जरी थोडीफार महागाई वाढवली असली तरी मोदी सरकार महागाई कमी करेल म्हणून आपण त्यांना दोन हजार चौदाला त्यांना भरघोस अशा या देशात लोकांनी मतदान करून त्यांचं सरकार सत्तेत आणलं. तर महागाई कमी करण्यापेक्षा महागाई वाढतच चालली असा विषय.
आता सध्या माढ्यातून निंबाळकर साहेब उभा आहेत, रणजीत नाईक निंबाळकर. मोहिते पाटलांचं पण तुतार घ्यायचं चालू आहे अशी चर्चा आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. बाबासाहेब देशमुख शेतकरी कामगार पक्षाचे नेते हे शरदचंद्रजी पवार साहेबांकडे अनिकेत भयांना तिकीट मागण्यासाठी गेले होते, काय त्यांना तिकीट मिळू शकते?
आता काय तसं सांगू शकत नाही, पण आता बाबासाहेबची काय आम्हाला जी आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहे. आणि मग आमची अशी दुसरी समस्या एक आहे की ही आमची जी आठ नऊ जी गाव आहे ती कटफळ, दंडाजीवाडी, आचकदानी, लोटेवाडी, ही आता सध्या इतके भीषण दुष्काळात आहे ती की आता चालू कंडिशनला प्यायला पाणी नाही चिमणीला म्हणलं तर.
कोणते?
आज सध्या म्हणलं तर आज चाऱ्याची खूप मोठी टंचाई चालू आहे आता सध्या. आणि इथं जवळ आमच्या खाली दहा किलोमीटर म्हणजे सहा किलोमीटर अंतरावर कॅनेल भरून चाललाय. बापूला वाटतं की तो लय मोठं पाणी आहे आम्हाला, आणि आम्ही सगळी लय सुजलाम सुफलाम आहे असं वाटतंय. वरतं गेलं डिगेंची बसनं वर गेलं, वर दहा किलोमीटर गेलं तर वर अशी कंडिशन आहे की तिकडं आता तिथं माणसाला भिजवायला माणसं नाही तिथं, आणि सगळ्या माळाने पाणी सोडले. इकडं पंधरा किलोमीटर गेलं तर राजेवाडीकडं ती येणार पाणी ती जयकुमार गोरे मसवडपर्यंत भरतंय आणि तत्तापर्यंत तत्त तत्तापर्यंत घेऊन तसंच त्यांनी कट केलंय पाणी. तर ह्या प्रतिनिधींनी, आताच्या प्रतिनिधींनी भले बाबासाहेब असू द्या किंवा शहाजी बापू असू द्या किंवा दीपक आबा असू द्या नाहीतर कुणी बी असू द्या, ह्यांनी त्या पाण्याचा पाठपुरावा करून राजवडीत पाणी कसं येईल ही बघाव.
बरं ठीक आहे, तुम्ही मला एक सांगा, अं, गणपतरावजी देशमुख पंचावन्न वर्ष आमदार होते, अकरा वेळा ते निवडून आले, मग ह्या पंचावन्न वर्षात त्यांनी का पाणी आणलं नाही?
पाणी आणलं नाही का असं त्याचा तर पाठपुरावा ही एक म्हणजे ना शिराई घेतात, निंबाळकर घेतोय किंवा कोणी घेतोय, बापू घेतोय, ही घेतोय, ह्यांनी वड्याचं पाणी पुजलं, पावसाचं पाणी पुजलं ह्यांनी काही टाइमाला. पण ही जी श्रेय आहे ती खरं गणपतराव देशमुखाचं आहे.
पण आता सध्या तर निवडणुका ही खासदारकीच्या आहेत, ह्याच्यात बापूचा आणि अं, आबासाहेबांचा संबंध येतोय.
येतो कुठं? आम्ही आम्ही आता आम्ही आता चालला आमचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार उतरवायचा आम्ही प्रयत्नात आहे.
खासदार खासदार
जर वेळ पडली तर आम्ही शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार उतरवणार आहे ह्याच्यात.
आपल्या काय भावना आहेत? बोला की, काय सांगू शकता तुम्ही आता निवडणुकीबद्दल?
काय बाबासाहेब देशमुख जे बोलतील सांगतील ते.
आपलं काय मत आहे?
बाबासाहेब.
बाबासाहेब, तुम्ही काय सांगू शकता?
हा तालुका गणपतराव देशमुखाच्या विचारांत चालणारा तालुका आहे. गावात पण शेका पक्षाची बरंच अं, पहिल्यापासून सत्ता आहे. त्यामुळे हे अं, शेतकरी कामगार पक्ष जो काही निर्णय देईल त्याप्रमाणे गावातून होईल.
मला आज असं तुम्हाला विचारायचं आहे की आता जेवढं मी इथून लोकांचं जन्म जाणून घेतलं ते बऱ्यापैकी हे बाबासाहेब देशमुख शब्द येतोय. तुम्ही आज सगळे ह्या गावामध्ये जेवढे आला आहात तेवढे सगळे शेकापचेच आहात का? बाकीच्या पक्षी लोक नाहीत?
पक्षाचे असतील पण आजपर्यंत इतिहास आहे कटफळमध्ये ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, आमदारकी असू द्या, खासदारकी असू द्या, सातशे ते आठशे मतांना हा शेतकरी कामगार पक्षाला लीड जाणार गाव आहे. त्यामुळे सत्तर टक्के लोकच आहेत शेका पक्षाचे.
बाबासाहेब देशमुखांनी जे प्रयत्न केलेले आहेत अनिकेत भैयासाठी, त्यांना तिकीट मिळू शकतं का?
काय माहिती तुम्हाला,
नाही सांगू शकत. तुम्ही इथंच राहताय ना? काय परिस्थिती आहे पाणी?
टंचाई आहे सध्या पाण्याची, दुष्काळ पडलाय भरपूर, टँकर चालू आहे.
आपलं काय मत आहे? तुम्ही खूप वर्षापासून मतदान करताय माढ्यातून खासदाराला, तर काय खासदारांबद्दल काय मत आहे?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख सांगतील ते. तर अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ह्या ठिकाणी आता बऱ्याच जणांचं मत असं असतं की मीडियावाले एखाद्या गावामध्ये जातात, युट्यूबर एखाद्या गावामध्ये जातात आणि त्या ठिकाणी एखाद्याच पक्षाची सुपारी घेऊन किंवा जे काय तुमच्या म्हणण्यानं असेल तसं की ते एकाच पक्षाचं धरून अं, ते स्वतःच प्रचार करतात. तर तुम्ही ह्या ठिकाणी आता मी सध्या ह्यांच्या सगळ्यांच्या समोर बोलत आहोत ह्या गावाच्या, की ह्या लोकांना सगळ्यांना मी बोला म्हटलं, जे काय तुमच्या भावना आहे ते व्यक्त करा. तर इथं बऱ्यापैकी अं, अं, बाबासाहेब देशमुख यांचाच नाव येतंय आणि अं, ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे दुसरं कोण बोललंच नाही ह्या ठिकाणी असं म्हणायला काय वावगं ठरत नाही. तर जे काय सत्य परिस्थिती आहे ते तुम्ही या ठिकाणी अं, तिकडं फिरवा जरा. या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता सर्व लोक आहेत ह्या गावातले आणि जे काय ह्यांचं मत आहे ते आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला असं वाटतंय का की आता मी जे इथं सर्वांना विचारलं की आपलं काय ज्या भावना आहे ते व्यक्त करा, तिथं मी पक्ष पार्टी धरून या ठिकाणी अं, हे जी बातमी बनवतोय हे तुमचे तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे की मी एखाद्या पक्षाला धरून या ठिकाणी काम करतोय असं?
नाही ना, तसं काय नाही.
तुम्हाला काय वाटतंय याबद्दल?
नाही, निपक्षपातीपणे हे कारभार चालू आहे, कारण तुम्ही आला, सगळ्याच्या ब- बाईट घेतल्या, लोकांची मनं जाणून घेतली, लोकांची मनं जाणून घेतली आणि जे लोक ती बोलतील ती तुम्ही मीडिया समोर आणले.
आपण काय सांगू शकताय?
नाही नाही, तुम्ही निस्वार्थपणे पक्षाचं कुठल्या तुम्ही मांडलं नाही आम्हाला, डायरेक्ट तुम्ही विचारलं ना काय.
लेबल नाही याला.
पण बरेच जण व्हिडिओ बघतात आणि कमेंट करतात की तुम्ही कुठल्या तर गावात जाता आणि म्हणजे काय झालं पण असेल, मी काय सांगू शकत नाही. तर मी मला पण एक कमेंट आली होती की तुम्ही गावात जाताय आणि एकाच पक्षाचं हे करताय. तर आप-
आमच्या तर दृष्टीला आलं की तुम्ही निपक्षपातीपणे इथं हे मीडिया लोकांसमोर आणले.
काय सांगू शकता आपण? माढ्याची निवडणूक आहे आता, जवळजवळ मतदान करायचं आता एक म- महिनाभराच शिल्लक राहिलेला आहे आणि बऱ्याच जणांचा प्रयत्न आहे उभं राहण्यासाठी, काय जणांना तिकीट पण मिळालेलं आहे. आपल्या गावात अडचणी वगैरे काय काय सांगू शकता तुम्ही?
काय ना, आम्ही निंबाळकरला परत एकदा निवडून देणार आहे.
कशासाठी?
विकास केलाय, कामं केलेली.
सांगू शकता कुठली कामं केली काय?
आमच्या गावात मर्याद मंदिर दिले, तालीम दिले, परत भाजप सरकारचाच रस्ता आहे मधनं आपण सांगोला जातो, पण महोद हायवे मंजूर झालाय. भरपूर काम आहे ते. जिकडं सत्ता आहे सत्तेच्या माध्यमातून काम होते, त्यामुळे सत्ते मागं आहे आम्ही. आणि बापून सुद्धा भरपूर काम केली.
आपलं काय मत? आपलं काय मत?
आम्हाला काय पाणी सोय, दुधाला दर जरा कमी वाढवला पाहिजे.
तुम्ही राजकारणात कोणाला पसंत करताय?
आम्ही राजकारणात पहिल्यापासून, माझं वय अठरा पासून गणपतराव देशमुख.
मग तुम्ही आता एक जण हा ऐका, नाही नाही, तुम्ही आता भाजपचं बोलले,
नाही, गावात असल्यामुळे काय त्याचा काय म्हणजे विषय नाही असा बरं का.
शंभर टक्के.
तुम्ही आता शेतकरी कामगार पक्षाचे बोलले.
हो.
तुमच्या टोटल गावामधून आता मी स- सर्व सर्वे केला, तुम्हाला असं काय निदर्शनास आलं का की मी एखाद्या पक्षाचा बाजू घेऊन बोलतोय?
नाही नाही नाही, तुमचं काम रास्ता, तुम्ही आपलं समाजसेवा करताय, जनतेचा प्रश्न मांडताय, जनतेला प्रश्न विचारताय.
तर अशा पद्धतीनं ह्या कटफळमधून आपल्याला ह्या मतदारांच्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. धन्यवाद.